नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, 20 मे 1498 रोजी वास्को द गामा हा पोर्तुगीज खलाशी भारताच्या कालिकत अर्थात कलकत्ता बंदरात दाखल झाला. 20 मे 1902 रोजी क्युबा हा देश अमेरिकेपासून स्वतंत्र झाला. 20 मे 1948 रोजी चीन गणराज्याचे पहिले राष्ट्रपती म्हणून चिआंग काई शेक हे निवडून आले. 20 मे 1996 रोजी माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांना ऑनेस्ट मॅन ऑफ द इयर हा पुरस्कार जाहीर झाला. 20 मे 1506 रोजी ख्रिस्तोफर कोलंबस या इटालियन दर्यावर्दी व संशोधकाचे निधन झाले. 20 मे 1766 रोजी मराठेशाहीतील मुत्सद्दी व पराक्रमी सेनापती मल्हारराव होळकर यांचे निधन झाले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.